चोर तो चोर, तो कधी काय चोरी करेल याचा काही नेम नाहीये. कधी कधी किरकोळ चोरी माणसाच्या हातून एक असा गुन्हा घडवते ज्याचा अंत हा तुरुंगातच होतो. रेल्वे स्थानकात अशाच प्रकारे एका जागतिक लेव्हलच्या नेमबाजी स्पर्धकाचं सगळं साहित्य चोरी करून ते दाम्पत्य पळून गेलं. एका जोडप्याला रेल्वे पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. त्यांची ही चोरी जास्त काळ तग धरू शकली नाहीये.
बंदूक चोरीचा नाद, चोरटा बाराच्या भावात. पैसे चोरण्याच्या नादात चोरली रायफल. अवघ्या पाच तासात गुन्हेगाराचा पर्दाफाश. व्हॉट्सअप डीपीवरून चोर जोडपं तुरुंगात. हा फोटो आहे विश्वजीत दत्ताराम शिंदेंचा. विश्वजीत हे भारताचे जागतिक दर्जाचे नेमबाज स्पर्धक आहेत. शिवाजी पार्क परिसरात राहतात. मात्र एका नेमबाजीच्या स्पर्धेनिमित्त गाझियाबादला गेले होते. परतत असताना बांद्रा स्थानकात त्यांची नेमबाजीचा किट असणारी बॅग चोरीला गेली. या घटनेनं धक्का बसलेल्या विश्वजीतनी वांद्रे रेल्वे स्थानकात तक्रार नोंदवली होती. पोलिसांनी तपासाला सुरुवात केली असता सीसीटीव्हीच्या आधारे रेल्वे परिसरातील सर्व ठिकाणी शोध घेण्यात आला आणि महिला आणि एका संशयित इसमावर पोलिसांनी पाळत ठेवली. त्यांना गुन्हेगार सापडला.
टॅक्सी ड्रायव्हरचा शोध घेऊन टॅक्सी ज्या ज्या ठिकाणी सोडले होते अँटाफुल पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये त्या प्रवाशांना त्यांनी सोडलेलं होतं. त्या टॅक्सीवाल्याला परफेक्ट त्या ठिकाणी घेऊन गेलो आम्ही. त्यानंतर ते उतरून कुठे गेले ते टॅक्सीवाल्याला माहिती नव्हतं. त्या गोष्टींचा आम्ही टॉवरवरून वगैरे असं माहिती घेतली. तसेच गाझियाबादला पण आम्ही कॉन्टॅक्ट केलं, पी एन आर नंबर काढला, पत्ता काढण्याचा प्रयत्न केला, फोन नंबर घेतला त्याचा, त्याच्या मित्राचा फोन नंबर निघाला. त्याच्यावरून तो मित्र जो आहे तो आमच्याशी चॅटिंग करत होता पण बोलत नव्हता.
मिळालेल्या माहितीनुसार विश्वजीत शिंदे एका एक्सप्रेस ट्रेनमधून प्रवास करत होते. त्याच एक्सप्रेसमध्ये ललित धिंगाण आणि ज्योती धिंगाण हे नवरा बायको प्रवास करत होते. शिंदे यांच्या बॅगवर त्यांची नजर होती आणि वांद्रे रेल्वे स्थानक येताच ती बॅग आमचीच आहे असा बनाव रचून शिंदे यांच्या नकळत ती बॅग घेऊन हे दाम्पत्य खाली उतरलं. पोलिसांना मिळालेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी रेल्वे परिसरातील सीसीटीव्ही पुढे चेक केले असता एक जोडपं ही बॅग घेऊन जाताना दिसलं. या बॅगेमध्ये एक रायफल, त्याचबरोबर नेमबाजीसाठी वापरण्यात येणाऱ्या गोळ्यांचे जवळपास दीड हजार राऊंड्स इतका साठा होता.
त्या बॅग व आरोपी महिला आणि पुरुष या दोघांनाही आम्ही अटक करून त्यांच्याकडून सर्व साहित्य जेवढं होतं तेवढं आम्ही सगळं जप्त करून गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस कमिशनर सो आयुक्त सो निकेत कौशिक सर तसेच माननीय पोलीस उपायुक्त सो पुरुषोत्तम कराड सर तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त श्री जांभोडेकर, सुधीर जांभोडेकर सर यांचे मार्गदर्शनाखाली आम्ही करत असून दांडे हे त्याचा पुढचा अजून तपास करीत आहेत.
आरोपीचा मोबाईल नंबर पोलिसांनी मिळवला होता, पण चोरटा चलाख होता. मग काय, पोलिसांनी त्याचा मोबाईल नंबर सेव्ह करून व्हॉट्सअप डीपीच्या साहाय्यानं आरोपीचा आधी फोटो मिळवला, तर तो अँटॉप हिल परिसरात राहत असल्याची माहिती मिळाली. ज्या टॅक्सीवाल्यानं त्यांना तिथं सोडलं होतं त्याच्या मदतीनं या जोडप्याला पोलिसांनी अटक केली. आरोपी जोडपं न्यायालयीन कोठडीत शिक्षा भोगते. नेमबाजी स्पर्धेत रायफल आणि गोळ्या वापरण्यात येत आहेत. मात्र सध्या निवडणुकीचा काळ असल्यानं या रायफलपासून कुणाच्याही जीवाला धोका निर्माण होऊ शकला असता, त्यामुळे पोलिसांनी कारवाईची सूत्र हाती घेतली आहेत. वाईट कर्माची फळं इथंच भोगावी लागतात हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. Krishna Sonarwadkar, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.